Representation of People Act nineteen fifty one म्हणजेच जनप्रतिनिधित्व अधिनियम एकोणावीसशे एक्कावन्नच्या अनुसार राजकारणामध्ये निवडणुकामध्ये जर एखाद्या उमेदवारानं भ्रष्ट आचरण केलं तर त्याचं कॅन्डिडेचर म्हणजेच उमेदवारी ही रद्द होऊ शकते, अशा प्रकारचा हा नियम आहे. मुळात एकोणावीसशे एक्क्याण्णव मध्ये गडाख वर्सेस विखे हा अत्यंत फेमस खटला होता आणि ज्यामध्ये त्यावेळेस विखे पाटलांनी गडाखांच्या विरुद्ध अशा प्रकारची केस दाखल केली होती आणि त्या केसमध्ये कलम एकशे तेवीस सब क्लॉज चारच्या अनुसार त्यावेळेस गडाखांची गडाखांची उमेदवारी ही रद्द झाली होती. असाच काहीसा प्रकार आता सुजय विखे पाटील हे निलेश लंके यांच्या विरुद्ध कोर्ट केसच्या माध्यमातून करताना आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहे. मुळात मामला असा आहे की सुजय विखे पाटील यांनी निलेश लंके यांच्यावर अशा प्रकारचा आरोप केलेला आहे की निवडणुकीच्या प्रचारादरम्यान निलेश लंके त्याचबरोबर त्यांच्या इतर रिप्रेझेंटेटिव्हनं सुजय विखे पाटील यांच्या विरुद्ध जे आहे एक प्रकारचा चुकीचा प्रचार केला आणि या दुष्प्रचारामुळे, चुकीच्या माहिती दिल्यामुळेच, अशा प्रकारच्या भ्रष्ट आचरणामुळेच सुजय विखे पाटील यांचा पराभव झाला आणि म्हणूनच निलेश लंके यांची उमेदवारी रद्द करण्यात यावी अशा प्रकारचा खटला हायकोर्टमध्ये डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दाखल केलेला आहे. Representation of People Act section one twenty three sub clause four यामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे की जर अशा प्रकारचं भ्रष्ट आचरण केलं म्हणजेच एखाद्या उमेदवारानं किंवा त्याच्या प्रतिनिधीनं दुसऱ्या उमेदवाराच्या विरुद्ध खोटी माहिती पसरवली, त्यामुळे त्या दुसऱ्या उमेदवाराचं चारित्र्य हनन झालं किंवा ज्याला आपण election आउटकम म्हणतो म्हणजेच त्या निवडणुकीचा परिणाम बदलण्यासाठी अशा प्रकारची चुकीची माहिती जर मतदारांमध्ये त्या ठिकाणी फैलवल्या गेली तर नक्कीच याला भ्रष्ट आचरण असं म्हणण्यात यावं आणि अशा प्रकारचं भ्रष्ट आचरण जर प्रूव्ह झालं तर त्या उमेदवाराचं कॅन्डिडेचर म्हणजेच त्याची उमेदवारी रद्द होऊ शकते. याच section one twenty three sub clause फोरचा वापर करून आता डॉक्टर सुजय विखे पाटील हे न्यायालयीन लढाईमध्ये निलेश लंकेंच्या विरुद्धात त्या ठिकाणी उतरलेले आहेत आणि नक्कीच फक्त महाराष्ट्राचंच नाही तर संपूर्ण भारताचं लक्ष या खटल्याकडे लागलेलं आहे. जर खरोखरच अशा प्रकारच्या section one twenty three sub clause फोरचा वापर करून जर डॉक्टर सुजय विखे पाटील यांना निलेश लंके यांच्या विरुद्ध जर यश त्या ठिकाणी आलं तर एक फार मोठा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतो की खरोखरच या निवडणुकांमध्ये या राजकीय पक्षांद्वारे साधन सूचितेचा त्या ठिकाणी वापर केला जातो का?
खरोखरच त्या ठिकाणी मोरॅलिटी त्यांनी वापरली, त्या ठिकाणी वापरतात का? आणि या सगळ्या गोष्टींचा एकत्रित विचार करता आणखीन राजकारण स्वच्छ होण्याची गरज आहे. अशा प्रकारचे फक्त जिंकून येण्यासाठी चुकीचे आरोप करणं हे कसं चुकीचं आहे, हे अशा खटल्यांच्या मार्फत सगळ्या जनतेसमोर येणं हे अत्यंत आवश्यक आहे. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट, हे प्रूव्ह झालं पाहिजे, खरोखरच या केसमध्ये दम असला पाहिजे आणि या सगळ्या गोष्टी येणाऱ्या काळामध्ये हायकोर्टच्या निर्णयाच्या माध्यमातून आपल्या समोर येतील अशी आज घडीला आपल्या सर्वांना अपेक्षा आहे.